राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त निवारा बेघर केंद्रात फळ आणि चिवडा वाटप. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांच्या नेतृत्वाखाली मस्तगड येथील राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या उपस्थितीत बेघर निवारा केंद्रात गोरगरिबांना फळ आणि चिवडा वाटप करण्यात आलाय. राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, राष्ट्रवादी युवती तालुका अध्यक्ष अंजली तांदळे, उपजिल्हाध्यक्ष ग्रामीण सुनीता काटकर, राष्ट्रवादी जिल्हा सचिव युवती द्वारका दवंडे, राष्ट्रवादी सरचिटणीस कल्पना मोकळे, जालना शहर अध्यक्ष युवती गीतांजली ढवळे आदींची उपस्थिती होती.
बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, आहा आहा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Anna.
कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
आज जालना शहरामध्ये माजी आमदार माननीय अरविंद चव्हाण अण्णा यांचा आज वाढदिवस. या निमित्ताने आम्ही आपुलकी शहरी बेघर निवारा इथं त्यांच्या हस्ते फळ वाटप केलं. त्याचप्रकारे सगळ्यांनी अनाथ मुलं, जे वृद्ध लोक आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांचा बड्डे सेलिब्रेट केला. त्यांच्या हस्ते केक कापून सगळ्यांना वाटप केले आणि सगळ्यांना म्हणजे त्या निमित्ताने शहरामध्ये एक असं आनंदमय वातावरण पण झालं आणि असं झालं की काहीतरी वाढदिवसानिमित्ताने ज्या लोकांना काही गरज आहे अशा लोकांना आम्ही येऊन हा कार्यक्रम केला. यातून हे म्हणजे काकांच्या माध्यमातून आम्हाला हे सांगायचं आहे की ज्या ठिकाणी आपण बड्डे वगैरे सेलिब्रेट करतो, ज्या लोकांना गरज आहे त्या ठिकाणी जर आपण हे कार्यक्रम आयोजित केले शहर भागात, ग्रामीण भागात, तर याचा प्रचार जास्त होईल आणि गरजू लोकांना जर आपण काही देण्यात आलं तर मला असं वाटतं की राष्ट्रवादी पक्ष हा सतत अशाच शोधात असतो की आपल्याकडनं लोकांना कशी मदत होईल आणि आम्ही सतत त्याच युवती टीम तर आमची त्याच कामात असते आणि आम्ही सतत तेच काम केले, लोकांची मदत, आणि याच्यात सगळ्यात मोठा पाठिंबा आम्हाला माननीय अरविंद चव्हाण अण्णा यांचा आहे. त्यामुळं त्यांचा वाढदिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती आणि सकाळपासून आमच्या सगळ्या युवती आज कामातच होत्या. साधं त्यांना सकाळी आम्हाला जाऊन विश पण करता आलं नाही, पण आज ह्या कार्यक्रमातून आम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत आमच्या भावना पोहोचवल्या आणि आम्हालाही खूप छान वाटतं की अशा नेत्यासोबत आम्ही काम करतोय आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये युवती टीम खूप भारी पद्धतीने काम करते. त्यामुळं मलाही खूप छान वाटतं की सगळ्यांसोबत घेऊन काम करायला. खरंच म्हणजे आजचा क्षण आमच्यासाठी खूप छान आहे आणि मोलाचा पण आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शीतल कैलास बारोटे, राष्ट्रवादी युवती जालना जिल्हाध्यक्ष.
केला.
मी गीतांजली ढवळे, जालना शहर अध्यक्ष युवती. जालना या ठिकाणी अरविंद चव्हाण यांचा बड्डे साजरा करण्यात आलेला आहे. ठिकाण आहे आपुलकी शहरी बेघर निवास. या अनाथ मुलांना आणि जे वृद्ध आश्रम आहे त्यांना आम्हाला मदत करून त्यांच्या प्रॉब्लेम्स जवळ घेऊन आमच्यासारख्या प्रॉब्लेम्स म्हणजे त्यांच्या प्रॉब्लेम आमच्या प्रॉब्लेम समजून आम्ही प्रयत्न करू सोडवण्याचा आणि त्यांच्याशी बोलून आम्हाला खूप चांगलं वाटलं. त्यांनी आम्हाला खूप आपुलकी दिली. त्यांना आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो की त्यांनी आम्हाला खूप प्रमाणे मदत केली आणि त्यांच्या प्रॉब्लेम आमच्यापर्यंत पोहोचवल्या. एवढं बोलून मला कुठंतरी असं वाटतं की आम्ही हे मदत त्यांची जी आहे ती पूर्ण करण्यास आम्ही प्रयत्न करू. दादांच्या बड्डेला आलो हे खूप मोठं आम्हाला इथं संधी दिली त्यांनी, पण आम्हाला त्यांचं आभार मानावे वाटते.
काकांनी आम्हाला ती संधी दिली.
आणि एवढं बोलून मी थांबते. मी गीतांजली ढवळे, जालना शहर अध्यक्ष युवती.